नमस्कार मंडळी, सध्या आपल्या महाराष्ट्रात एक प्रकरण खूप चर्चेत आहे, ज्याने अनेकांना धक्का बसला आहे. आणि हे प्रकरण आहे पुण्यातील एका प्रतिष्ठित आणि आर्थिकदृष्ट्या सधन कुटुंबातील धाकट्या सुनेच्या म्हणजेच अवघ्या 23 वर्षाच्या vaishnavi hagwane हिच्या आत्महत्येचं. वैष्णवीने सासरच्या कथित मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवलं, पण तिच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचे असे काही अजब कारनामे समोर आले आहेत ज्यामुळे राज्यभरात संतापाचा भडका उडाला आहे. चला याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्या कुटुंबाकडे कोट्यवधीची मालमत्ता आहे आणि राजकीय दृष्ट्या ते सधन मानले जातात, त्याच कुटुंबाने केवळ पैशासाठी आणि हुंड्यासाठी आपल्या सुनेला इतका त्रास दिला की तिने मृत्यूला कवटाळावे लागले. राजेंद्र हगवणे यांची मालमत्ता सुमारे 150 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचं बोललं जातं, ज्यात पुण्याजवळच्या मुळशी तालुक्यात विविध ठिकाणी त्यांच्या जमिनी आणि प्रॉपर्टी आहेत. त्यांनी 2004 साली विधानसभा निवडणुकीतही नशीब आजमावलं होतं, पण त्यांना त्यात यश आलं नव्हतं. त्यांचे वडील तुकाराम हगवणे हे मुळशीतील भुकुम गावातील प्रसिद्ध पैलवान होते आणि ते काँग्रेस तसेच नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय होते. त्यांनी पंचायत समिती सभापती आणि पुणे जिल्हा परिषदेतही काम केले होते. कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी इतकी मजबूत असताना देखील त्यांना पैशाची हाव नेमकी का असावी हा प्रश्न या प्रकरणात महत्त्वाचा ठरत आहे. पैसा आणि प्रतिष्ठा असूनही हुंड्यासारख्या जुनाट आणि अमानवी कुप्रथेसाठी एका नवविवाहितेचा छळ करणे हे हगवणे प्रकरणातून समोर येतं. हगवणे कुटुंबाने घरातील सुनांवर केवळ मानसिकच नव्हे तर शारीरिक छळ केल्याचे एक गंभीर आरोप आहे. वैष्णवीसोबत तिच्या जावेला म्हणजे सुशील हगवणे यांच्या पत्नी मयुरी जगताप हिला देखील सतत त्रास दिला जात होता. मयुरीने दिलेल्या माहितीनुसार तिला नोव्हेंबर 2022 मध्ये सासऱ्यांकडून कपडे फाटेपर्यंत मारहाण झाली होती आणि तिला असे अनेक त्रास तिला सहन करावे लागत होते. या त्रासाला कंटाळून मयुरीने घर सोडण्याचा निर्णय घेतला होता. तिच्या कथेतूनही या कुटुंबाच्या क्रूरतेची माहिती समोर आली आहे. या कुटुंबाच्या विरोधात संताप वाढण्याचं आणखी एक धक्कादायक कारण म्हणजे हुंड्यासाठी सुनांचा छळ करणारे हेच कुटुंब एप्रिल 2023 मध्ये एका बैलाच्या वाढदिवसानिमित्त लाखो रुपये खर्च करून गौतमी पाटीलच्या लावणी नृत्याचा कार्यक्रम आयोजित करत होते आणि तो देखील थेट बैलासमोर. हा कार्यक्रम सुशील राजेंद्र हगवणे यांच्या युवा मंचाच्या बॅनरखाली पार पडला होता. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये gautami patil स्टेजवर आहे आणि तिच्या समोरच एक बैल बांधलेला स्पष्ट दिसत आहे. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून जनावरावर लाखो रुपये खर्च करणारे हेच कुटुंब घरातील सुनांना छळत होते हे पाहून लोकांचा संताप अनावर झाला आहे. पुण्यातील या प्रभावशाली कुटुंबाभोवती आता अनेक वादळ घोंगावत आहेत. राजेंद्र हगवणे यांची आणि त्याच्या मुलाची या प्रकरणानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी झाली आहे. अटकेपूर्वी ते 7 दिवस फरार होते आणि त्यांना मदत करणाऱ्यांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणाच्या तळाशी जाऊन सत्य बाहेर येणे आणि पीडितांना न्याय मिळणे अत्यंत आवश्यक आहे. वैष्णवीने जीव गमावला, पण तिच्या मृत्यूने समाजात हुंड्यासारखा प्रथा आणि कौटुंबिक छळाविरुद्ध एक महत्वाची चर्चा पुन्हा एकदा सुरू केली आहे आणि ही चर्चा समाजातील विकृतींवर पुन्हा पुन्हा प्रकाश टाकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.